अंतिम फेरीला सुरुवात.
सुवर्ण पदकाचा चौथा विजेता आहे. ह्या सगळ्या लातूरच्या पैलवानांना, महाराष्ट्राच्या पैलवानांना काय संदेश?
शिवप्रताप यादव लाल कास्टूम, चला आतमध्ये.
जास्तीत जास्त स्पर्धा खेळून ध्येय मोठं ठेवावं आणि ऑलिम्पिकच्या दृष्टीने जसं खाशाबा मेडल आणले तसं आपणही प्रयत्न करून महाराष्ट्राला दुसरं मेडल ऑलिम्पिकमध्ये मिळावं.
सत्याऐंशी किलो रिमॅचेस. आणि दर्शन चव्हाण कोल्हापूर,
सन्माने खरं तर आज चौथं मेडल जिंकलंय, पण हा उद्याचा ऑलिम्पिक मध्ये विजेता व्हावा, खाशाबांचा विजेता व्हावा, हीच सगळ्या तमाम क्रीडा रसिकांची अपेक्षा आहे.
चला ताबडतोब.
Over to mike.
Hello, सर्व गर्दी समोर जी दिसते आहे मला, त्या क्रीडाप्रेमींना विनंती आहे, कृपया इकडे भरपूर आसन व्यवस्था शिल्लक आहे, कृपया आपण सगळ्यांनी समोर स्थानापन्न व्हायचंय. समोर जी खूप गर्दी दिसते आहे क्रीडाप्रेमींची, सर्व बांधवांना विनंती आहे, इकडे आपल्यासाठी खास आसन व्यवस्था आहे, समोर आरामात बसून आपण कार्यक्रमाचा आनंद घेणार आहात.
शिवप्रताप यादव कसबा,
भव्य दिव्य अशा सांस्कृतिक सोहळ्याची आपल्या सगळ्यांच्यासाठी पर्वणी माननीय क्रीडा मंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांनी आयोजित केली आहे. खास सेलिब्रिटी आपल्या सगळ्यांना भेटायला इथे येणार आहेत. छान असा सोहळा, लावणी सुरेल संगम गाण्याचा आणि त्यासोबतच छान असा वाघ्या मुरळी असा लोकसंगीत आणि सा-, सांस्कृतिक सोहळा आपल्या सगळ्यांच्या समोर असणार आहे.
अंतिम फेरीत टिकणारे हे दोन्ही खेळाडू एकाच कोचच्या मार्गदर्शनाखाली सराव करत आहेत.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण समोर आसन व्यवस्था आहे तिकडे स्थानापन्न व्हायचंय. समोर जी गर्दी करतायत त्यांना विनंती आहे, समोर आपल्यासाठी आसन व्यवस्था आहे तिकडे बसून घ्या. आपले बाउन्सर जर असतील तर त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया आपल्या ऑडियन्सला तिकडे नेऊन थांबवायचंय.
संदीप पाटील कोरशेट.
अडुसष्ट किलो bronze, second bronze Asavari Khopde Pune शहर, श्रावणी शेळके कोल्हापूर जिल्हा. दोघींनीही तयार राहायचं आहे. आसावरी खोपडे पुणे शहर रेड कास्टूम, श्रावणी शेळके कोल्हापूर जिल्हा blue costume.
Darshan Chavan
Second bronze अडुसष्ट किलो आसावरी खोपडे पुणे शहर, श्रावणी शेळके कोल्हापूर
पहिला पुकार
एकोणऐंशी kilo bronze medal bout Shubham Thorat Pune शहर
जिल्हा.
आलाय का?
रेड कास्टूम, मदीन शेख सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
ठीक आहे. शिवप्रताप यादव लाल कास्टूम पहिला पुकार.
अक्षय पिलाने पुणे जिल्हा रेड कास्टूम, नितीन चव्हाण कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम एकोणऐंशी किलो ब्रॉन्झ मेडल.
शिवप्रताप यादव
आणि अंतिम लढत अक्षय हिरुगडे कोल्हापूर शहर रेड कास्टूम, ज्ञानेश्वर महानवर लातूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
दुसरा पुकार.
सुस्वागतम. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाद्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्य कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचा आजचा हा तिसरा आणि शेवटचा दिवस.
शिवप्रताप यादव कोल्हापूर, दुसरा पुकार.
आज सांगता सोहळा, भव्य असं पारितोषिक वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असा हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला आहे आपल्यासाठी. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या
अडुसष्ट किलो सेकंड ब्रॉन्झ आसावरी कोपडे पुणे
शिवप्रताप यादव
उदगीरचे सुपुत्र
शहर, श्रावणी शेळके कोल्हापूर जिल्हा.
माननीय श्री संजय भाऊ बनसोडे यांच्या आयोजनामधून होत असलेला हा भव्य सोहळा, मान्यवरांचं मंचावर आगमन आहे.
दुसरा पुकार.
त्यानंतर हा भव्य दिव्य सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी आणि त्यासोबतच भव्य अशी आपल्यासाठी अनेक खूप मोठ्या कलाकार आणि
शिवप्रताप यादव गैरहजर.
हे पहा
त्यासोबतच आपल्या क्रीडापटूंचा हा भव्य
हर्षद चव्हाण
खेळाडूंपर्यंत
सोहळा तुमच्यासाठी आयोजित केला आहे.
यांना पुरेसा.
संयोजन समिती अर्थातच आपलं क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, कुस्तीगीर संघ आणि हा भव्य सोहळा कार्यान्वित करण्यासाठी ज्या इव्हेंट कंपनीने एस जी एचे गौतमजी छेडा आणि त्यांची सर्व टीम यांनी घेतलेला परिश्रम आज फलश्रुत होत सांगता होती आहे या सोहळ्याची.
मॅडम कोळी सर कोळी सर
पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
शिवाजी कोळी सर, कुस्त्यांमध्ये मुलं अबसेंट व्हायला लागली, त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये, प्लीज सहकार्य करा.
फयाजभाई शेख, फयाजभाई शेख आपल्याला विनंती आहे, आपण इकडे मंचाकडे यायचं आहे, माईकडे यावं, मला भेटायचं आहे. फयाजभाई शेख.
आखाडा क्रमांक एक
दीपक सगरे लाल कास्टूम,
सर, घड्याळ चालू करा लगेच, तीस सेकंदाची वॉर्निंग.
चला आतमध्ये. लौकिक चौगुले अहमदनगर जिल्हा निळा कास्टूम, पहिला पुकार. दीपक सगरे लातूर लाल कास्टूम, पहिला पुकार. चला ताबडतोब. लौकिक चौगुले अहमदनगर जिल्हा आलेला आहे, चला.
झालेल्या कुस्तीमध्ये मोहन पाटील कोल्हापूर ब्रॉन्झ मेडलसाठी लढणार आहे.
हॅलो.
एक कुस्ती अजून.
अर्जुन पैलवान अहमदनगर लाल कस्टूम आणि
चला, एकोणऐंशी
सुस्वागतम.
उदय मोरे निळा कस्टूम.
किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती. शुभम थोरात पुणे शहर रेड कास्टूम.
चालू कुस्ती संपल्यानंतर.